माणगाव तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या धर्तीवर उलथापालथ चालू असताना भाजपाने तळाशेत जिल्हा परिषद मतदारसंघातील साई पंचायत समिती गणामध्ये सततच्या पक्षप्रवेशाचा धडाका चालू ठेवत जोरदार मुसंडी मारली आहे. आणि याचाच प्रत्यय म्हणून काकळ कोंड ग्रामपंचायतमधील काकळ आदिवासी वाडीने एकमुखी निर्णय घेत संपूर्ण वाडीने भारतीय जनता पार्टीमध्ये एक नोव्हेंबर रोजी जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यावेळेस ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विठ्ठल हिलम, अध्यक्ष रमेश जाधव, माजी ग्रामपा रिटेक माजी ग्रामपंचायत सदस्य सुरेश जाधव, वसंत वाघमारे यांच्यासोबत एकमुखी निर्णय घेऊन संपूर्ण आदिवासी वाडीने भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. भाजपा युवा नेते निलेश थोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा जाहीर पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. यावेळेस बोलताना माजी सरपंच विठ्ठल हिलम यांनी सांगितले की, निलेश थोरेंसारखा युवा नेता आमच्या संपूर्ण विभागामध्ये प्रत्येकाशी संपर्क ठेवून विविध विकास कामे तसंच शासकीय योजनांच्या माध्यमातून आधार म्हणून बनत आहे. अशा जनतेला समर्पित असणाऱ्या कार्यकर्त्याला साथ देण्यासाठी व आमच्या ग्रामस्थांना जो प्रत्येक संकटात धावून येईल असा नेता आमच्या पाठीशी हवा असावा यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करत आहोत. यावेळेस महिला मोर्चा तालुकाध्यक्ष रचना थोरे यांनी देखील आपण सर्व बांधवांच्या विकासासाठी व महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करणार असल्याचं सांगितलंय. दरम्यान भाजपने या मतदारसंघात सततचे पक्षप्रवेश व विविध उपक्रम राबवून मोठा जनाधार तयार करण्यासोबतच प्रबळ दावेदारी रिटेक दरम्यान भाजपने या मतदारसंघात सततचे पक्षप्रवेश व विविध उपक्रम राबवून मोठा जनाधार तयार करण्यासोबतच प्रबळ दावेदारी केल्याचं देखील चित्र दिसून आलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.